तर थोडं डिसिजन घेतलं आहे की आपण आता एक स्टेप मागे यायचे. थोडंसं बॅड लक आहे भावासाठी.
नाही, ठीक आहे रे.
साहिल भावा, सॉरी.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
तर काही सकाळचे आता 4 वाजत आलेत आणि आता आपण खालापूर रोडला थांबलोय. चला, आपण एकविराईचं लांबूनच दर्शन घेऊन.
तर मित्रांनो, आता आपण इथं सेकंड स्पॉट घेतलेला आहे.
Hello guys, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ तुषार. आज आहे 12 तारीख. तर मित्रांनो, आता आपण राजगडवरती निघालो आहोत आणि आपण आज ह्या ब्लॉगमध्ये मुंबई ते राजगडचा प्रवास दाखवणार आहोत.
नाही, व्यवस्थित राहावं, स्वच्छता ठेवावी, बस एवढंच, बाकी काय नाही.
बघूया कसा होणार आहे व्हिडिओ. Let's. तर गाईज, आता आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकलेलं आहे आणि आता आपल्यासोबत साहिल जुळलेला आहे आणि आज सोबत त्यांनी 2 मेंबर घेऊन आला आहे, तर महेश आणि ओमकार. Welcome दोघांना पण. आणि तर मित्रांनो, आता आपण इथून निघतोय. रात्रीचे 2 वाजून 11 मिनिटं झालेत. तर आता बघू इथून पुढचा ब्लॉग कसा होणार आहे. साहिल बाबा गारटलास, जाम थंड आहे गाईज, बेकार एकदम. अजून पण 2.5 ते 3 तासाचा रनिंग बाकी आहे. हे बघा, 109 किलोमीटर अजून पण बाकी आहे. आपली हालत खराब होणार साहिल. आईच्या गावात पॅन्टच फाटली. गेम झाला गेम.
अरे मी
पालखी आले, पालखी अजून मागे आहे, पण आपल्याकडे टाइम ना, आपल्याला निघायला लागेल. चला, आपण एकविराईचं लांबूनच दर्शन घेऊन तिथनं आपण निघणार आहोत.
हा ना.
तर मित्रांनो, आता 5 वाजून 45 मिनटं झालेत.
हा, झालं भाई, बरोबर आहे.
हा, अजून पण 80 किलोमीटर बाकी आहे इथून.
अरे मग.
आणि आता आमच्यातल्या एका साथीदाराला झोप येते, त्याच्यासाठी खाट पण भेटले.
तुझी पाठ फोडू का जरा, जागा होशील.
संकेतचं का चालू आहे?
संकेतच तो वन साइड नडतोय फुल, त्या गाडी चालवतोय आल्यापासून.
बरोबर.
अच्छा, हमको सिखा रिया है।
600 किलोमीटर जेजुरी एकटी लाटली.
मी कधी एवढं चालवणार पूर्ण, आज किती चालवलं गाडी?
अभी तू हमारा ड्राइवर बन रहा है, याद रख तू. नेक्स्ट टाइम तेरे को ही चढ़ाएंगे, हम पीछे बैठेंगे.
ये नया
ये नया ड्राइवर सीख रहा है, सीख रहा है.
सीख रहा है.
अरे बोलते गाडी दे, 20च्या स्पीडवर गाडी चालवणार.
चालक चालक
चालेल भाई तू कर.
काय नाही, अरे मागे बसून शिकतोय तो.
हा.
चालक शिकत आहे.
अरे दे पाणी दे त्याला.
कृपया वाहन चालवताना दक्षता घ्यावी.
नाही, खरंच.
तर मित्रांनो, आता आपण इथं सेकंड स्पॉट घेतलेला आहे. आपला साहिल, साहिलचा भाऊ ओमकार. दोन गाड्या पोचलेल्या आहेत. आपण आता तिसऱ्या गाडीची वाट बघतोय. तो अजून खूप मागे राहिला आहे आणि प्लस आपलं वॉचमॅन काका त्याची वाट बघतायत. वॉचमॅन काका.
अरे भाई, आपली गाडी कुठं अजून आलीच नाही.
तर अजून आम्ही आमच्या नवीन ड्रायव्हरची वाट बघतोय, पण तो काय अजून दिसेना झालाय.
5 मिनिटं झाले, अजून वाटच बघतोय. आत्ता येतील, आत्ता येतील. हे बघ, इथे इथे भाऊ.
कुठं?
हे मध्ये मध्ये इथं.
मी आठवतोय जरा.
हे बघ आमच्या पावत्या.
मी सगळं बोलून ठेवलं होतं रे,
अरे बोलून ठेवलं, कुठे ठेवलंय तुला
आणि आता विसरलो, आता गारवामध्ये विसरलो.
म्हणजे असं लक्षात ठेवलं होतं.
विचार करून ठेवलं.
अशी थंडी लागल्यावर सगळं उडून गेलं बाहेर.
लिहून लिहून ठेवायचे ना.
पण रात्री 2:30च्या दरम्यान आपण निघालो होतो आणि आता सकाळचे 9 वाजले आहेत आणि आता आपण फायनली राजगडाच्या पायथ्याशी पोचलो आहोत. तर आता आपण ट्रेकला सुरुवात करतो आहोत. पुढे आपल्याला साहिल या गडाबद्दल आपल्याला थोडं एक्सप्लोअर करणार आहे.
तर मित्रांनो, इथे आपल्याला गाडी पार्किंगसाठी जागा दिलेली आहे आणि इथे हॉटेलसुद्धा आहे. तर आपण इथे नाश्ता वगैरे करून मग आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करू शकतो.
हा,
गाडीची असेल माझ्या मते तर.
चला भाई, इथून
बघ, इथूनच असेल बघ ना, इथे लिहिलंय, तो लिहिलाय.
मला नाही वाटत.
चला जाऊ.
पण नक्की इथूनच आहे का? का ते चिन्ह असं आहे इथून असं?
हा भाई, भाई ह्या बघ कसा लिहिलंय. हेच वाचायला येतं तुमच्यावर.
मग मी तेच म्हणतो, इथून असं असेल.
मग मी बरोबर होतो, हे संकेतला असं वाचायला येतं.
ए भावा, मी दगड घालीन डोक्यात.
पाठव त्याला, घरी पाठव. त्याला घरी पाठव.
प्रत्येक गडावर ना काही ना काही निशाणी असते.
जसं आपला ह्याच्या टायमाला केली होती.
तर हे बघा, आता इथे एक बाय आणि तिकडे एक बांधलं, म्हणजे हाच रस्ता धरून चालायचा आहे.
बरं झालं ना, मला माहिती होती ही गोष्ट, म्हणून नाही सांगितली ना.
संतू, तू ते नाही घातलेस मागच्या टायमाचे
काय
तुझ्या
शू?
माहिती आहे ना? किती किती माहिती आहे ना?
गडाचे गड
हालत खराब झाली ते.
कसे विसरलो आम्ही.
हा हा, माहिती आहे कुठचे आहे ते? बघ तो तोरणा आहे, ते बघ तो नेढा नेढा नेढा, ते बघ ते नेढा. तर मित्रांनो, तुम्हाला हे जे दिसत आहे समोर, ह्याला आपण नेढे म्हणतो. या गडाच्या पलीकडे तुम्हाला सुवळ माची दिसेल आणि हा जो बुरुज आहे, बुरुजच्या या साईडला तुम्हाला पद्मिनी माची दिसेल. त्याच पलीकडे एक डुबा आहे. डुबा म्हणजे गडावरील सगळ्यात उंच शिखरवाली जागा, जिथून आपल्याला पूर्ण गडाचा सविस्तरपणे आढावा घेता येतो.
तुझे सरपंच.
मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आम्ही नियरली अबाउट 50 ते 60% ट्रेक पार केला आहे. आता जे तुम्हाला पुढे दिसतंय समोर, आपल्याला आता ते वरती चढून मग आपल्याला संपूर्ण गडाचा आढावा घ्यायचा आहे. तर जसं आम्ही तिथे एकदा पोचू तुम्हाला पुढची माहिती तिथे पोचल्यावर सांगता येईल.
हा हा
संत्या ह्यांना ते सांग, मी लुडकलो ते.
अरे भाई ह्याची
कुठं? अरे ते सोड, ते मी तुला एक सांगतो. तो रस्ता होता बघ, रस्ता तिथं असं मध्ये असं हे जात होते दोन्ही साईडून, म्हणजे रस्ता प्लेनच होता, फक्त असं मध्ये खाचे पडले होते माहितीये काय, त्या टर्निंगलाच.
हा.
मी त्याच्यात घुसलो आणि मी डुलकी मारली अशी. <laughs> नंतर असं असं गाडी सावरली नंतर.
अरे मागे झोपला आणि गाडी पुन्हा अजून हल्ली.
हा
अरे बोललो वाट लावली बोललो आणि दोघं ना आम्ही दोघं हे झालो.
साहिल बोलतो अरे मी याला झोपा काय काढतो.
मी कंट्रोल केला भाई, नाही तर आम्ही दोघं आडवे पडलो असतो. आणि ते पण कुठे हायवेला कॉमन पण नाही, असं साईडला मध्ये आहे आणि हलतंय.
अरे अरे आत्ता हा जो आत्ता गावातला रस्ता होता ना, तिथे मी ह्याला बोललो, पण मला आता झोप ना कंट्रोल नव्हतं.
हे गावात नव्हतं भावा.
ए आत्ता हा नॉर्मल रस्ता होता.
मग मी तेच गावातल्याच रस्त्याची बोलतोय मी. तो गावातला रस्ता असा मध्ये जात होता ना, म्हणजे असं टर्न मारताना असं बघ मध्ये खड्डा पडतो,
हा तर मी हा
नाही ना भाई, ओ भाई, भाऊ माझा भाऊ.
त्या खड्ड्यातच मी घुसलो.
आले तुम्ही?
आमचे भाऊ
तर मित्रांनो हे बघा, नेहमीप्रमाणे आपल्याला जेव्हा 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 कुठं असा कचरा दिसतो, जेवढा आपल्याला जमा करता येईल एका साईडला टाकता येईल, आपण प्रयत्न करत असतो. आणि सर्वात जास्त वाटा लावणारे या गोष्टीमध्ये आपले साहिल भाऊ
अजून आपल्याला किमान 1 तास लागणार आहे.
हा एकच लागणार आहे अजून.
आणि माझ्या गुप्त काय म्हणतात त्याला,
काय
गुप्त हेरांकडून.
हा माहिती काढलेली आहे, अजून किमान 1 तास आहे.
हां, अवस्था बघू शकता मित्रांनो,
9-10 वाजतील
थोडा थकवा जाणवलाय.
पोरं आहेत आपल्या गावात.
महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासात किल्ल्यांच्या कीर्तीला काही तोड नाही. सह्याद्री पर्वतरांगामध्ये अनेक किल्ले आहेत आणि ते त्यांच्या भव्य भिंती, शौर्य आणि पराक्रमांची गाथा सांगतात. याच किल्ल्यांमध्ये किल्ल्यांचा राजा म्हणून गौरवले जाणारे काही किल्ले आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे rajgad.
तर ठेव.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत आम्ही एवढा गड सर केला आहे आणि आता थोडीफार आम्हाला एक
ह्याच्यावर ठेव, ठेव.
होप भेटले की आम्ही आमचा 75% पार केलेला आहे, फक्त 25% उरलाय, तोही लवकरच पूर्ण करू.
राजगडाला दुसऱ्या शतकापासूनचा इतिहास जोडला गेला आहे. चिंचवडचा सातवाहन राजा सिंहदत्त यांनी मुरुंबदेवाच्या डोंगरावर किल्ल्याची पायाभरणी घातली असावी असे मानले जाते. या काळात किल्ला मुरुंबदेव नावाने ओळखला जात होता. तिसरे शतक गुप्त राजाने किल्ला बांधून त्याचे मजबूतीकरण केले आणि त्याच्या कारकिर्दीत किल्ल्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त केले. 13व्या शतकापर्यंत या काळात किल्ल्याची राजवट अज्ञात आहे. अनेक राजवंशांनी किल्ल्यावर राज्य केले असण्याची शक्यता आहे. 1300 ते 1599 या काळात किल्ला निजामशाहीच्या ताब्यात होता. शेख मलिक यांनी किल्ल्याची दुरुस्ती आणि मजबूतीकरण केले होते.
हे पूर्वी कातळ कोरड पायऱ्या असू शकतात. सध्या उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्याच्या माराने ते ढासळून गेले.
1645 छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून त्याचे नाव राजगड असे ठेवले. तसेच राजगड स्वराज्याची पहिली राजधानी बनली.
की असती. जाऊ पुढं आपण. चला आता आपण मग बोला, इथून जायचं की असं पहिलं फिरायचं?
1645 ते 1670 राजगड स्वराज्याचे केंद्र बनले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमांची कल्पना आणि अंमलबजावणी येथूनच केली होती.
1680.
छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म राजगडावर झाला. 1681 महाराणी सईबाईंचे राजगडावर निधन झाले. 1686 ते 1707 राजगड मोगलांच्या ताब्यात गेला होता. 1707 छत्रपती शाहू महाराजांनी किल्ला जिंकून परत मिळवला. 1707 ते 1818 या काळात राजगड मराठा राजवटीत होता. 1707 ते 1818 या काळात राजगड मराठा राजवटीत होता आणि पेशव्यांनी किल्ल्याची देखभाल केली होती. 1818 नंतर राजगड ब्रिटिश राजवटीत गेला.
तर मित्रांनो,
स्वातंत्र्यानंतर भारतीय पुरातत्व विभाग किल्ल्याची देखभाल करतो.
हे पहा पूर्वीचे शौचालय.
हा मुख्य द्वार कुठं दिसतो
मुख्य द्वार आहे तो, पाली दरवाजा. चल जाऊया तिकडे.
चला,
समोर. अरे तो बघ, तो शिलायचा आहेत ना तिथून.
ते बघ ना, ते येत आहेत. तिथे रश बघ,
अच्छा, तो समोर आहे ना, समोर हा जो दिसतोय तोच आहे मेन.
अच्छा, तो आहे ना.
हा
पण तिकडे रश बघ.
तिथून वेगळी वाट आहे का?
हा तो मुख्य द्वार आहे, पाली दरवाजा.
अरे ते काय ते तिथंच जातात ना गाड्यांच्या इथं, तो बघ.
अच्छा, तर आता आपण चोर दरवाजाच्या दिशेने आलो आहोत वाटेने आणि आता आपण
मी काय म्हणतोय, थोडं तिकडून खाली उतरूया का पायऱ्यांपर्यंत?
पण आपल्या गाड्या कुठे आहेत?
पाली दरवाजाच्या दिशेने जाणार आहोत.
आपण इकडून आलो ना,
म्हणजे आपण पलीकडे आलोय.
मग आपण पाठच्या.
मित्रांनो, ही दरी बघू शकता तुम्ही आणि इथं तटबंदी देखील छोटी आहे, खूप छोटी आहे, सपोर्ट काहीच नाही. तरी कृपया इथं जेव्हा पण याल तर थोडं सावधगिरी बाळगा.
राजगड किल्ला. राजगड किल्ला सुमारे 26 वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून कार्यरत होता. या काळात किल्ल्याच्या बांधकामाचे काम सुरू झाले. किल्ल्यावर पद्मावती माची, सुवेळा माची आणि बालेकिल्ला अशा तीन मुख्य माच्यांची निर्मिती झाली. या माच्यांवर राजवाडा, मंदिर, तळी, बुरुज आणि तटबंदी अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या.
तर मित्रांनो, आता आपण जे पाहिलं राजवाड्यांचे अवशेष, त्याच्यानंतरला डाव्या दिशेने अंबारखाना आहे.
अंबरखाना आणि मित्रांनो, सध्या आपल्या राजगडावर बघण्यासारखी जी वास्तू आहेत ती तुम्ही इथे बघू शकता. जसे की बालेकिल्ला, पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची, पाली दरवाजा, गुंजवणे दरवाजा, सदर, वाड्यांचे अवशेष, पद्मावती मंदिर, चोर दरवाजा, महादरवाजा, चिलखती बुरुज, दुहेरी तटबंदी आणि असे बरेच काही अवशेष आहेत जे आपण बघू शकतो. आणि या पूर्ण गडाचा एक आराखडा मांडून ठेवलेला आहे, त्याला आपण नक्षा देखील म्हणू शकतो.
आता आपण कुठे आहेत?
आता आपण हे काय बघितलं आपण? अंबरखाना, वाड्याचे अवशेष. हा,
म्हणजे आता कुठे आहे आपण?
8 नंबर, 8
बघ.
आपण इकडे म्हणजे आपण कुठून आलोय?
नंबर
चोर दरवाजा कुठे आहे?
आपल्याला जायचंय
चोर दरवाजा बघ, चोर दरवाजा आपण इकडनं आलोय, इकडनं हे बघत बघत इकडं आलोय.
8 नंबर आपल्याला जायचंय 5 नंबर.
आता इथं आपण
5 नंबर आहे बघ इकडे.
पाली दरवाजा.
हा, हे मग इथूनच असेल.
नाही नाही, पाली दरवाजा आलेला आपण.
हां,
हो हो यार, काय नशीब देखा ना तुषार, ते मी म्हणत होतो ना, हे बघ.
सदा.
हा, बहुतेक हे बघ, ते बंद आहे पण इथून खाली जाऊ शकतो. खाली एक खोली आहे.
तू इथून बोलव तशीच का ते?
हा,
का इथून कुठून जाणार ते डायरेक्ट?
खाली एक खोली आहे. जाऊ, माझं मन झालं ना, मी खरंच जाऊ. जाऊ का तुषार?
नकोय.
बोल ना.
मग तू वर कशाला चाल?
संत्या, ते बोलत होतो ना, हे बघ, हे ते बंद आहे.
ऊन लागतं म्हणून तू सुरी घातली
उन्हात तानाचं दगड फोडताय,
आहे का नाही? हे मावळे
बनवताय सगळा खरंच.
हे बघा मित्रांनो, अजून पण पूर्वबांधणीचं काम सुरू आहे आणि
आमचे फोटो काढून
खरे खरे मावळे तर आता सध्याच्या काळात हे आहेत.
अरे हा माल आहे, सिमेंट
चालू आहेत, आहेत की नाही?
सिमेंट आहे, सफेद चुना आहे.
चालू आहे, चालू आहे.
मग कोण कचरा करू नये, व्यवस्थित राहावं, स्वच्छता ठेवावी, बस एवढंच. बाकी काय संदेश येणार आहे?
बस ह्याच्या पलीकडे
गडांचं अस्तित्व जपावं.
आपण या गडावरती जेव्हा कोणत्याही गडावरती जातो तर आपण इतिहास जाणून घेण्यासाठी जातो.
कचरा करू नका, स्वच्छता ठेवा, तुम्ही पण व्यवस्थित जा, आमचं पण आम्हाला गड पण व्यवस्थित ठेवा, आहे की नाही? बाकी काय संदेश देणार आहे आम्ही दुसरा एवढंच की घाण स्वच्छ कचरा करू नका, ज्याचं त्याच्या बाटल्या त्याच्या त्याने व्यवस्थित नाही बिसलरी, आहे की नाही?
नक्कीच. आणि आपल्याला ही तोफ
इथं ते पहिले जुने झालेले आहे ते महाराजांचे ते.
इथे बघा, आपल्याला तोफ पाहायला मिळते.
नाही, ते मसाला पण हे बनवायचं त्यामध्ये गुळ आहे,
एवढी मोठी तोफ आहे.
गुळ हा
गुळ बेलाचं ते फळ असतं ना, बेलफळ, त्याच्यामध्ये गुळ आहे आणि बेलाचं फळ आहे, परत हळीव आहे, हळीव आहे ना, हळीव ते त्याचं ते मिश्रण आहे.
बेलफळ. हा, त्याचं मिश्रण आहे.
मग हे बनवताना ते टाकायचं त्याच्यामध्ये चुना, वाळू आणि ते
म्हणजे पूर्वी जसं होतं त्याचे एक रूपांतर दाखवण्यासाठी.
गुळ.
गुळ कोणता रे?
अबे गुळ आपला
गुळ हा
गुळ आपण
खाणे का?
असं मग गुळ, उडीद, हा उडीद डाळ पण टाकायचे पूर्वी, उडीद डाळ, कात्या.
खातो ते गुळ, जे आपण वापरतो तो गुळ.
तर मित्रांनो, आपल्याला आता गडावरती जी तटबंदी दिसते ते कशा प्रकारे बनते ते आपल्याला बाबांनी सांगितलेले आहे आणि आपल्याला एक सुंदरसा संदेश दिला आहे. तर आपण इथून पुढे जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच इथून पुढे जेव्हा पण गडावर याल तर कृपया करून ह्या गोष्टींचं पालन करा आणि आपला महाराजांच्या गडकिल्ल्यांना आपण सांभाळायचं आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जस्ट आता ग्रोईंग.
हा भाई, जा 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 जा.
त्यांनी आताचे बांधले, आता सरळच बांधले. आणि हे बघ कसं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनतोय आणि आता आपण चाललो आहोत बालेकिल्ल्याच्या मार्गे आणि
नेडे नेडे.
नेडे बोलला. ओके. rajgad हा असा गड आहे की हा गड एका दिवसात फिरून पूर्ण होणे शक्य नाही आहे.
अशक्य.
आणि आम्ही हा गड चढायला 9 वाजता सुरुवात केली होती, जसं की आपण तुम्ही सुरुवातीला पाहिलात. तर आता दुपारचे 12 वाजून गेलेत.
मी काय म्हणतोय, नेक्स्ट मोठा गड कुठं बघितलं, शो हे कर, रेडी केलं ना.
प्री प्लॅन पाहिजे यार, हे असं नको. हे थोडंसं आपलं ठीक आहे.
मी काय म्हणतोय, आपण ना संध्याकाळी 6 वाजताच निघूया. पाहिजे ते एका टेंट घेऊ, 1500ला भेटतो, ऑनलाईन मागू.
तू एक घेत मागवणार आहे ना का मागवलाय?
आपण चौघ जण तर येतो येताना.
मी मागवेल, मला काही प्रॉब्लेम नाही. मी आत्ता बोललो, आत्ता मागवेल.
येताना चौघ जण तर येतो, आपण चौघ जण ऍडजस्ट करू शकतो.
हां,
चालेल, ठीक आहे,
आणि आला तर कधी माझा भाव येईल आणि हा एक येईल, 6 जण.
मग साहिल बाहेर झोपेल, आपण आत झोपेल.
हा, मग 2 टेंट मागू, 3-3 होतील.
ते बघू. जसं की राजगड पाहतोय, तर राजगड पाहताना आता आपण बालेकिल्ला पाहणार आहोत.
गेल्या
इथपर्यंत लाईन आहे आता. हा,
मग काय आहे,
चला मग इथूनच
माची बघायची.
थोडा योग्य वाटेल ते बघू आपण.
हे म्हणतात बालेकिल्ल्याला लय गर्दी आहे.
हा, हे बाई लाईन इथून दिसते.
तर मित्रांनो, आता पाहू शकताय की बालेकिल्ल्याला जाण्यासाठी एवढा रश आहे, तर जवळजवळ आपल्याला इथून वरती जायला 0.75 ते 1 तास लागेल वर जाण्यासाठी.
दिसत नाही.
त्यानंतर वर फिरून पुन्हा खाली येण्यासाठी अर्धा तास लागेल. तर आपला ह्याच्यात 2 तास जातील. त्यामुळे आपण आता थोडं डिसिजन घेतलं आहे की आपण आता एक स्टेप मागे यायचे आणि आपण जसं मंदिर आपलं राहिलं होतं मंदिरचं दर्शन घेण्यासाठी, तर आता आपण मंदिरात जाऊन थोडीशी विश्रांती घेणार आहोत. थोडंसं बॅडल्या का भावासाठी
नाही, ठीक आहे रे.
थोडी घाई मीच करतो आहे ॲक्च्युली, मुंबईला जायचं पुन्हा. साहिल भावा सॉरी.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, सगळ्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे.
बरोबर. सुकाने का करू थोडा मला बुधवाराचा बेस्टी.
तर मित्रांनो, आता आपण इकडनं बिस्किट वगैरे घेतलेलं आहे आणि घरातून मी शेव आणलेली आहे. तर आता आपण इकडे हे खाणार आहोत आणि पुढे जाऊन पाणी पिऊन कड उतर करून आपल्या मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.
बसायचं बसूनच काढल्या बरोबर आम्ही कुठं हे काय.
नाही बघ.
पाण्यार त्याच्यात.
जसं की म्हटलं मित्रांनो, आपण सकाळी 9 वाजता हा ट्रेक सुरू केला होता आणि आता दुपारचे 2 वाजून 15 मिनटं ऑलमोस्ट झालेले आहेत, म्हणजे 2:15. तर मित्रांनो, हा ट्रेक करताना एक वेगळा अनुभव भेटला आहे. जसे की आपल्याला प्रत्येक गडावरती वेगळा अनुभव भेटतच असतो. आणि ह्या गडावरती जर मी तुम्हाला एक गोष्ट निश्चित सांगेन की जर तुम्ही मुंबईवरून येत आहे किंवा कुठूनही, तर ट्राय करा की पूर्ण गड फिराल. आमच्याकडनं ती गोष्ट नाही झाली, त्या गोष्टीची आम्हाला कमी जाणवते की आम्ही पूर्ण गड नाही फिरू शकलो. आणि ह्या गडावरती जर तुम्ही पूर्ण फिरायचं असेल तर किमान वन नाईट स्टे तुम्हाला करावा लागेल, तर तुम्ही पूर्ण गड बघाल. आणि आता आपण पूर्ण मुंबईचा प्रवास सुरू केला आहे. तर मित्रांनो, हा होता आपला मुंबई ते राजगडचा प्रवास आणि आजचा ब्लॉग. आपल्या मित्रांसाठी पुन्हा एकदा धन्यवाद. तर चला तो मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.